तर नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, आता मी मँगलोरमधनं निघलोय काय गोव्यासाठी. तर विषय असा आहे की आम्हाला गोव्यात एक काम आहे काय, मग मी माझ्या दोस्ताला घेऊन निघलोय. यो बघा, हे इथं आहे दोस्त. आणि आता जवळजवळ आम्ही उडुपीला पोहोचलो. तर तुम्हाला आता सांगतो आम्ही पुढचं काय विषय आणि काय नाही ते सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये सांगतो. तर आता तरी तर भावांनो, आता आपण सेकंड क्लासमध्ये, सेकंड क्लास नाही सोडा, सेकंड सीटरमध्ये ट्रॅव्हल करायला लागला. नाही, सेकंड क्लासच आहे वाटते. हे बघा, इथं सेकंड क्लास लिहिले. कारण आम्हाला ते कळत नाही हो, कारण कसं आहे जास्त प्रवास करत नाही आपण ट्रेनमधनं, त्याच्यामुळे काय विषय नाही. तुम्हाला ट्रेन दाखवतो आता कशी आहे, काय रिकामीच असते थोडा, काय विषय नाही. हे बघा, सगळे रिकामच असते, त्याच्यामुळे तुम्ही पण प्रवास करू शकता, एवढा काय विषय नाही याच्यात. आयला ट्रेन मध्ये डस्टबिन पण असते, मला आज कळले. हे बघा, इथं डस्टबिन पण आहे, इथं फायर एक्सटिंग्विशन पण आहे, आणि इथं टॉय हे काय कसं आहे, सुट्टी नाही, पाणी बिनी किती पण वापरा, कसं पण वापरा, विषय आडा आहे काय. मग संध्याकाळ टायमाला वातावरण पण एकदम टॉप लेवल झालेलं हो, तुम्हाला दाखवूया म्हणलं काय विषय आहे. कसं आहे, उडुपी आहे त्याच्यामुळे वातावरण टॉप लेवलचं असणार. तर भावानं मी फक्त आता 160 रुपयाचं तिकीट काढलंय, मी आणि माझ्या भावाने मित्रांनो. 160 रुपयामध्ये एवढं म्हणजे मस्त इथं फॅन पण आहेत आणि सगळंच आहे, त्याच्यामुळे एवढा काय विषय नाही. त्यामुळे भारी आहे प्रवास करायला ट्रेन, तुम्ही पण करू शकता. ट्रेनचा प्रवास कसा अफोर्डेबल आहे आणि तुम्ही जरा घरातून निघत जावा प्रवास करा कुठल्या तरी. कसं आहे, आम्हाला सुट्ट्या नसतात हो, नाही तर आम्ही उणग्यासारखं गावभर हिंडला असतो, त्यात काय विषय नाही आपला. बघूया आता पुढे काय काय होतं ते पण तुम्हाला सांगतो मी ना, काय विषय नाही, शेवटपर्यंत बघा फक्त. हे बघा, हे आपला कार्यकर्ता इथे रील बघा लागलाय, मगा टाऊन जरा झोपलेला. आता आपण पण जरासा चहा प्याय नाही खरं, आता काय सांगू, असंच बसला जरा इथं. कसं पैसे नाहीत म्हणजे आता आमच्याकडे, त्याच्यामुळे बसला आता असंच. बघूया आता काय विषय काय नाही. साहेब भावांनो, आता जर ट्रेन थांबली म्हणून व्हिडिओ करायला लागलोय, नाहीतर ट्रेन सुरू असली की जास्त व्हिडिओ म्हणजे आवाज जास्त येतोय, त्याच्यामुळे काय व्हिडिओ करत नाही. आणि आपल्याला खिडकी सीट लावली हो, त्याच्यामुळे काय विषय नाही. त्याच्यामुळे निवांत आहे आपण सध्या, मस्तपैकी कानात पॉट टाकायचं, गाणे ऐकायची, डोळं बंद करायचं, जायचं. आता आमची ट्रेन जवळजवळ 11 वाजता पोहोचणार आहे. बघूया मग तिथनं पुढे काय करायचं काय नाही, तुम्हाला सांगतो मी निवांत, टेन्शन घेऊ नका तुम्ही काय. तर भावांनो, आता आपली ट्रेन दुसऱ्या स्टॉपवर थांबली, एक 2च मिनिटं थांबलेली वाटते. आता हे कुठल्या स्टॉपवर थांबली ते काय मला माहित नाही. आता निघायला लागले ट्रेन, त्याच्यामुळे आपण पण आता आज जाऊया, गप्प आणि बसूया. हे दार दाखवूया मस्त तुम्हाला चालवा ना. इकडचं दारची सिस्टीम पण कशी वेगळी आहे बघा. हे असं आधी करायचं, मग या असं, अरे जाते का नाही, गेलं गेलं गेलं, मग परत हे असं करायचं. कशी सिस्टीम एकदम हार्ड आहे हो, टेक्नॉलॉजी आहे इथं. मग आपण आता गोव्यात गेलो की आपल्या तिकडे थांबणार आहे. मग आपली भाची बारकी आहे हो, मग त्यासाठी थोडं आपण खायला घेतलं, तुम्हाला दाखवतो बघा. कसं बारक्या पोरांनी चॉकलेट आवडतात म्हणून एक घेतले, आणि खायला जरासा चिवडा घेतलाय आपण बारक्या पोरगीला, आपल्या भाची आहे हो बारकी, त्याच्यामुळे काय विषय नाही.
तर भावांनो आता जवळजवळ 8:30 वाजल्यात काय आणि आम्हाला लय भूक लागली. कसं आहे मेस मध्ये असले की आम्ही 8ला 7:30 ताट घेऊन पळतो आणि आता आमचं पोट आंबले 8:30 वाजल्यात तरी पण. आणि ते ट्रेन मध्ये पण कोण कार्यकर्ता खायला काय घेऊन येणार, काय वडापाव पण नाही, काय इडली वडा पण नाही, इडली सांबार पण नाही. आता काय बोंबलायचं. आता आम्ही बिस्किट पुढे एक दोन आणलेले ते पण आम्ही खाऊन संपवल्यात. आता बघूया काय मिळतंय का नाही. लय भूक लागली हो, आता काय करायचं बघता. यो कार्यकर्ता झोपलेला, आता यो पण उठला, याला पण भूक लागली भावाला म्हणून उठला इकडे तिकडे. आता यो 4 राऊंड मारून आलाय, तर भावाला काय गाव आहे नाही, त्याच्यामुळे भाऊ आता उदास आहे, रील बघायला लागलाय. भावानं तुम्हाला आता ट्रेन मधलं तलाव दाखवतो काय, हे बघा आतल्या तलाव बांधलंय ट्रेन मध्ये, कसं आहे आईला काय बोंबलायचं. तर भावानं आता यो आपल्याला खाना घेऊन आलाय. तर आपल्या भावानं आता इथं व्हेज बिर्याणीची प्लेट घेतली काय आईला. आता ही एवढीशी एवढा आहे काय, हे 90 रुपयाला आहे आईला. आता बोंबलायचं एवढंच हे बघा तुम्हाला सांगतो, इथे दिले 350 ग्राम. आता आत काय दाखवतो काय तुम्हाला, आत हे काय 1 रुपयाचं हे टोमॅटोचं पॅकेट दिले बघा, 1 रुपयाचं पॅकेट दिले. आणि ह्यो जरासा भात आहे, त्याचा वास तेवढा चांगला मारतोय काय, खायला कसं आहे मला पण माहित नाही. भावा कसा आहे खायला? एक नंबर आहे म्हणा लागलाय. कसं आहे भावांनो, आता आम्हासनी भूक लागली, आता आम्हासनी काय पण दिलं का नाही एक नंबरच लागणार, त्याच्यामुळे नाही. नाही आता आम्ही जर हॉस्टेलमध्ये असतो आणि असलं दिलं असतं का नाही आम्ही वास पण गेला नसता याचा. तर भावानं तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आता आपण जेवून आम्हासनी झाला 20 मिनिटं काय, आणि परत भूक लागायला लागले. आम्ही ते एवढं मागवलेलं दोघांच्या मध्ये, ते आम्ही दोघं दोघं जरा जरासं वाटून खाल्ले काय. कसं आहे आमची बजेट ट्रिप आहे हो, त्याच्यामुळे आम्ही जरा जरा ऍडजस्ट करून खातो, काय विषय नाही. खरं त्या एवढ्याशी अन्नाची किंमत आम्हाला आता कळते काय, म्हणजे आम्ही बाहेर प्रवासाला आलो तेव्हा कळते. आता हॉस्टेलमध्ये नाही तर तुम्ही घरात असशील का नाही तेव्हा त्या अन्नाची किंमत तुम्हाला कळणार नाही काय. आता आम्ही ते एवढंच दिलतंय 90 रुपयाचं काय, ते आम्ही सगळं खाल्लंय, म्हणजे त्यातलं एक शीट आणि शीट पुसून खाल्लंय काय. मग असं असते म्हणून भावांनो तुम्ही प्रवास करत जावा. कसं आहे प्रवास जे शिकवतंय ते तुम्हाला कोण शिकवत नाही काय, त्याच्यामुळे बघा कसं कसं करायचं काय नाही, बघूया आणि पुढे पुढे काय होतंय बघा शेवटपर्यंत. तर भावांनो आम्ही दुपारी मँगलोरमधनं बसलेलो आहो. आता जवळजवळ 11:30 वाजल्यात काय, आणि 11:30 वाजता आपण जवळजवळ आता गोव्यात पोहोचलो. तर भावांनो आजच्यासाठी एवढंच. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर 100% भावांनो एक सबस्क्राईब आणि एक लाईक करायला लागते. धन्यवाद भावांनो.